जय शिवराय मित्रांनो, मी रोहित बारे आपलं आणखी Bare Electricals या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. फायनली 4 दिवसावरती आपली आता दिवाळी आलेली आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी रोषणाईसाठी आपण तोरणं लावतो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये तोरणं रिपेरिंग कशी करायची तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण Bare Electricals या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर एका व्हिडिओमध्ये समजलं नाही तर आपण 4-5 व्हिडिओ टाकणार आहोत, त्यामध्ये तुमची शंकाचं निरसन नक्की होईल. तर आपण चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा की व्हिडिओ कसा वाटला आपल्याला. चला तर सुरू करूया व्हिडिओला.
कर.
तोरण बंद आहे पण आपण त्याला पहिलं सोडवून घेऊया, कारण पॅकिंगमध्येच ते बंद पडलेलं तोरण आहे.
खांबाला टेक ना, खांबाला टेक, या पाठी घे, बस. ओके, जरा पाठी कर. ओके, हा नाही हे दांडी टेक, दांडी नाही, हँडल टेकलास तू. हा दांडी टेक, हा पुढे घे, हा बस कर, उभी रे,
आपल्या ह्या तोरणाची एक लाईन बंद आणि एक लाईन चालू आहे, तर आपण ती कशी रिपेअर करायची जरा पाहूया.
अजून पुढे घे. हा बस, ओके, आता बरोबर आहे, आता पडणार नाही. ट्यूबलेस टायर आहे, ट्यूबलेस टायर आहे. चल आपण काय दोन बोर्ड तर दोन बोर्ड टाकू तिथे आणि त्यांचं करून घेऊ. परत ते म्हणशील त्यांना दुपारला तो येतो
तोरण जरा हेवी आहे कारण त्याचे बल्ब खूप असे लॉक व्यवस्थित केलेले त्यांनी.
अजून लाईट 4:45. येऊ
तर बघूया नेमकं काय प्रॉब्लेम आहे तो, कारण एक लाईन पूर्ण बंद पडली आपली.
तिथे बोर्ड टाकायचा, दोन बोर्ड तर दोन बोर्ड टाकू.
तुम्ही पाहू शकता की कशी त्याला लॉकिंग आहे व्यवस्थित. पटून वायर त्याला प्रेस करून मग पुढे त्याचा बल्ब निघतोय. अशा प्रकारे आपण ते एक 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 चेक करून मग नेमका कुठे फॉल्ट आहे तो आपल्याला मिळणार आहे.
हे डायरेक्ट टायरमध्ये लावायचं. काय रे होईल होईल. हे चल अरे लो तू काय म्हणतो आपल्याला.
काय केलं?
फ्यूज केलीस नाही?
हम्म.
ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की तोरणाची वायर निघालेली आहे, त्यामुळे पूर्ण तोरण बंद होतं. पण आता त्या वायरला सोल्डर करून पण बघूया की नक्की तोच फॉल्ट आहे की अजून काय दुसरा आहे ते. चला तर आता परत पुढे पाहूया नेमकं काय प्रॉब्लेम आहे ते. आपण आता त्या बल्बला व्यवस्थित सोल्डर करूया आणि चेक करून बघूया की बल्ब तोरण आपलं पूर्ण पेटतंय का. तर कसं आता माझ्याकडे सपोर्ट काय नाही आहे, पण असं हातावरती मला घेऊन तोरण सही करायला लागतं आहे. फायनली आपलं तोरण चालू झालेलं आहे, आपण पाहू शकतो त्याच्या दोन्ही लाईन चालू झालेल्या आहेत. हे बघा, आपण पाहू शकतो.